महाराष्ट्राचा जर अ, सामाजिक राजकीय विचार केला तर अ, ह्या राजकारणाचे गलिच्छपणा आलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल, छत्रपती शिवरायांचा विचार काय सांगतो, अठरा पगड जाती धर्माला घेऊन चालणारा अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव राजा होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवराय. आणि आत्ताच्या कालखंडामध्ये जाती जातीमध्ये जातीभेद निर्माण करणारे राज राजकारणी लोक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काही राजकारणी लोक या राज्यातील अ, ज्येष्ठ नेतृत्वाबद्दल काहीतरी वाचासारखं बोलायचं, असे गलिच्छ कारभार त्या ठिकाणी, पोलीस प्रशासनाचा दबाव राहिलेला नाही. ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर एक अ, म, चित्र वेगळ्या दिशेला अ, चालल्यासारखं वाटत आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला जर अ, कुठला विचार थांबवू शकतो तो म्हणजे छत्रपती शिवरायांचा विचार थांबवू शकतो. आणि तो विचाराचा कुठंतरी लोकांना विसर पडलेला आहे. तो विसर न पडता लोकांच्या मनामनामध्ये अखंडितपणे हा विचार राहिला पाहिजे, तरच आपलं राज्य किंवा आपला देश एकदम चांगल्या सुस्थितीमध्ये चालेल. संरक्षण म्हणून, संरक्षक म्हणून ज्यांच्याकडे पाहतो त्यांच्याकडूनच जर असं कृती होत असेल त्या गो-, त्या गोष्टीचा मी निषेध करतो. आणि, अ, गृहमंत्र्यांनी, अ, अशा, अ, ज्या लोकांवर तात्काळ, अ, कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे.